नमस्कार, news Marathi twenty four by seven मध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते आणि आपण पाहत आहात बातम्या गावाकडच्या. कन्नड तालुक्यातील नाचनवेल कोपरवेल येथे दीपावली निमित्त हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य दिव्य स्मारकाचं भूमिपूजन करण्यात आलं. ग्रामस्थ, पदाधिकारी आणि महिला भगिनींच्या हस्ते हे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणेने परिसर आनंदाने भारावून गेला. गावातील सर्वांचे सहकार्य, योगदान आणि लोकवर्गणीतून उभारलं जाणारं भव्य दिव्य स्मारक लक्षवेधक होणार असल्याचं मत ग्रामस्थांनी व्यक्त केलं. यावेळी सर्व महिला भगिनींच्या हस्ते पूजन करण्यात आले असून पूजन होताच फटाक्यांच्या आतिषबाजीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी. मानोरा तालुक्यातील उमरी मंडळातील पोहरादेवी आणि इतर विभागात अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या पूरग्रस्तांना नुकसान भरपाई द्यावी, घराची पडझड झालेल्या लोकांना अन्नधान्य, संसार उपयोगी वस्तू द्याव्यात, यासाठी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मानोरा तहसील कार्यालयाच्या मैदानात उपोषण करण्यात आले. यावेळी उपोषणकर्त्यांनी काळी दिवाळी साजरी केली. शासनाकडे निधी उपलब्ध झाल्याबरोबरच लगेचच नुकसान भरपाई देण्यात येईल अशी ग्वाही तहसीलदारांनी उपोषणकर्त्यांना यावेळी दिली. त्यांनी लेखी आश्वासनानंतर उपोषण सोडण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट नायक पाटणी, माजी वीज मंडळ सदस्य अनिल राठोड, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अरविंद पाटील इंगोले यांच्यासह शेकडो कार्यकर्ते आणि महिला, पुरुष, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रमोद आ. दीपावली पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर प्रसिद्ध व्यावसायिक जगन्नाथ जायभाये आणि त्यांचे सुपुत्र राधाकिसन जायभाये यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या J J private market Gopal Krishna agro private and services Lonar येथील शुभारंभ केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मेहकर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांच्यासह अनेक राजकीय नेते आणि शेतकरी उपस्थित होते. यावेळी प्रतापराव जाधव यांनी शेतकऱ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. जे जे मार्केटच्या ज्या संकल्पना आहेत त्या पूर्ण होण्यासाठी देखील शुभेच्छा दिल्या. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
नवीन उपक्रम म्हणा, या एम I D सीमध्ये नव्यानं सुरुवात होत आहे.
आणि जगन्नाथ भाऊ यांनी या ठिकाणी आडत दुकान, शेतकऱ्यांच्या शेतीमालाची खरेदी की गेल्या तीन पिढ्यापासून हा जायभाय परिवार या व्यवसायामध्ये काम करत आहे आणि म्हणूनच एक यशस्वी व्यावसायिक म्हणा, एक व्यावसायिक आडते म्हणा, व्यावसायिक खरेदीदार, यशस्वी खरेदीदार म्हणा म्हणून. आणि मग लगेच लोकांनी अफवा म्हणा, अपप्रचार म्हणा, विरोधकांचा म्हणा सुरू झाला. पण मला माहीत आहे की शासनाला सुद्धा माहीत होतं आणि वारंवार.
कोकणातील डोंगराळ भागात सध्या नाचणी पीक चांगले बहरले असून काही दिवसांमध्ये कापणीची लगबग सुरू होणार आहे. ऑक्टोबरच्या सुरुवातीपासून हवामान अनुकूल राहिल्यामुळे यावर्षी शेतकऱ्यांसाठी नाचणीचे पीक चांगलेच मिळणार आहे. पावसाळ्यानंतर थंडीच्या झुळक्यात पिकलेले नाचणी पीक शेतकऱ्यांसाठी सोन्यासमानच आहे. मात्र माकडे आणि जंगली श्वापदांच्या त्रासामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. शेतकऱ्यांनी सरकारकडे या समस्येवर ठोस उपाययोजना करण्याची मागणी देखील केली आहे.
यावर्षी तर नाचणं चांगलाच झालेला आहे, तरी पंधरा दिवसात ते कापणी नाचण्याची होईलच. लवकरात लवकर त्याच्यावर बंदोबस्त करावा ही आमची विनंती आहे. उत्पन्न चांगल्यात चांगले तरी ह्यावर्षी पा पावसानं पण चांगली मदत केल्या आणि पुरेसं पाणी मिळालं नाचण्याला, तर नाचणं तर दिसायला पाहायला परत चांगल्यात चांगला दिसतोय.
अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकरी संकटात सापडले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी सर्वात चांगले पॅकेज जाहीर केले असून अक्कलकोट मतदारसंघाला एकशे सहा कोटींच्या मदतीचा प्रस्ताव दिला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली, अशी माहिती आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
थोडं शॉर्टमध्ये पण थोडं आकडेवारी घ्या तुम्ही.
पण तुम्ही बोलताना जरा सविस्तर बोला.
हा, सविस्तर बोलतो.
हां, म्हणजे आम्हालाही लक्षात येईल.
सभेमध्ये अक्कलकोट तालुक्यातला अक्कलकोट विधानसभेमध्ये अठ्ठ्याण्णव हजार आठशे आठशे सॉरी नव्याण्णव हजार आठशे आठ म्हणजे जवळपास एक लाखापर्यंत शेतकरी पैसे खात्यावर जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आत्ता पहिल्यांदा दोन हेक्टर क्षेत्राचा जो नॉर्म होता त्यानुसार पैसे जमा होत आहेत. एक हेक्टरचा जी आर हा नंतर आला, त्यामुळं आता जी रक्कम जमा होत आहे ती दोन हेक्टरच्या हिशोबाने होत आहे. हे झाल्यानंतर तीन हेक्टरनुसार हे होतं, खरडून गेलेली जी जमीन होती त्याला खरडून गेलेल्या जमिनीला प्रति हेक्टर सत्तेचाळीस हजार शासन द्यायला लागलं. त्याला सोडून एम आर जी एसमधून मिळणारी ही जी मदत आहे ती वेगळी आहे. विहीर बुजली असेल तर तीस हजारची ती रक्कम वेगळी आहे. गाळ काढायला एम आर जी एसमधून परत वेगळे पैसे आहेत.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.